अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
भाजपच्या चारशे पार आरोळीवरही मनोज जरांगे पाटील यांची तिखट प्रतिक्रिया. जोपर्यंत सगळे सोयऱ्यांची शासन निर्णयात अंमलबजावणी केली जात नाही तोपर्यंत आंदोलनातून माघार नाही. सरकारला जे मागितलं ते देत नाहीत आणि भलतंच पदरात टाकून समाजाची दिशाभूल करतायत, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. दरम्यान येत्या चोवीस तारखेला अंतरवाली सराटी येथे बैठक असून या बैठकीतच पुढील निर्णय समाजाच्या वतीने घेतले जातील, असे वक्तव्य त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केलं. भाजप जरी होणाऱ्या निवडणुका चारशे पारची आरोळी ठोकतंय, एकीकडे मराठा तसेच धनगर समाजाच्या आरक्षणाचा आक्रोश निघत असताना सरकारचा हा मनमानी रेटा कुचकामी असेल, कारण जनमत हे जनमत असतं, कारण जनतेच्या हातातच सत्ता कोणाला द्यावी हे असतं, असा टोलाही मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला लगावलाय.
नाही, आता तो समाज ठरवल, पण आंदोलनाच्या भूमिकेच्या बद्दल सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. शेवटच्या माणसाला महाराष्ट्रातल्या आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटू शकत नाही. परंतु चोवीस तारखेला आता बैठक लावली आम्ही, ते पुढची भूमिका दिशा नेमकी काय, आपण काय करायचं. आम्ही नऊशे एकरवरती सभा घेतोय मोठी, त्याबद्दलचं कुठं काय नियोजन करायचं, आणखीन आठ दहा असे विषय, त्यासाठी महाराष्ट्रातले सगळ्या बांधवांना, प्रत्येक गावातल्या बांधवांना आम्ही बोलवलेले, ते सगळे इथे चोवीस तारखेला.
आणि दुसरं असं आहे, दहा टक्क्याच्या मागणी, दहा टक्के जे त्यांनी आरक्षण दिलं होतं याचा कुठं लवलेशही आपण केला नव्हता, मात्र सरकारनं जे आहे ते दहा टक्के घोषित केलेलं आहे, याकडे कसे पाहताय?
नाही, तेच तर होतंय ना. समाजानं कुठलाही समाज असू द्या, मराठाच नाही, मागणी करायची आणि द्यायची. तसंच धनगर बांधवांचा सुद्धा आहे, सगळ्यांचाच हा आरक्षणाच्या बाबतचा विषय. बारा ते बारा बलुतेदारांचा पण तोच विषय. ते वेगळा प्रवर्ग मागतायत, त्यांना दिला जात नाही, ते एक मागितलं की दुसरे देत आहेत. ही निव्वळ फसवणूक आहे, परंतु हे आंदोलन नीट करणार आहे. हो,
निवडणुकीच्या अनुषंगाने कसे पाऊल राहणार आहे आता पुढचं, जर लोकसभा विधानसभा?
नाही, आता ते सम समाजाचा विषय, मी समाजाचा मालक नाही, मी मुलगा म्हणून त्यांचं काम करतो. परंतु चोवीस तारखेला बैठक आहे, बघूयात आता त्यांची इच्छाच आहे मराठ्यांवर अन्याय करायचा, मराठाही ठरवल अन्याय म्हणजे काय.
पण आताही आताही त्वेषाने म्हणतात की चारशे पारच आंदोलन आहे.
सगळं मराठा नाही, ते म्हणतील तसं थोडं होत असतं किंवा आम्ही म्हणतो तसं थोडं होत असतं. शेवटी जनतेत भावना काय हे लय महत्त्वाचं असतं. जनतेस आरक्षणाच्या विषयीचा आक्रोश आहे राज्यात. मग धनगर बांधव असो, मराठा बांधव असो, बारा बलुतेदार असो किंवा आदिवासी बांधव असो, हे सगळ्यांचे आक्रोश आहे आरक्षणाच्या बद्दलचा. आणि एवढे ज्वलंत मुद्दे असताना तुम्ही तुमचं जर रेटून नेणार, याला कुठंतरी एक दिवस उत्तर मिळत असतं आणि ते होईल. काय, चल, धन्यवाद.
ओके.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.